का हो कुठे हार फिर का म्हणून नाही घातला? एवढा मस्त लाचा घातला आणि त्याच्यावर हार नाही घातला का म्हणून ग?
नाही ना, मला हार नाही आवडत. माझ्या गळ्याला वजन होतं, त्याच्यामुळे नाही घातला. कशाला हारबीर घालू?
का हो कमले, हारण बिरण एवढी भारी साडीन बिडीन घालून कुठं निघली का? हां.
हा ब, त्या शांताबाईची येत आहे ना, तिच्या मोठ्या सोन्याचे डोळे आहे, मग तिथं चालले मी. तुम्ही बी या बरं का, आपल्याला चुलबत आमंत्रण आहे, तुम्ही बी या.
नाही नाही, मी नाही येणार तिथं जेवायला बिवायला. मला स्वयंपाक करून जाय, मी रिकामा नाही तिथं यायला. तुला फिरायचं तर तू फिर.
अगं बाया, हां आता मी स्वयंपाक करत बसू काय? हां हाय मग सकाळचं तेच खावा, आता मला नाही टाईम. हे कमला बाई, आवरलं का नाही का अजून भांडणच करीत आहे? हां तू तू माई माई, आता जायचं आहे असं भांडण नाही ना करू. अगं मी नाही भांडणं करीत. हे बाबा कुठं बी जायचं असलं का नाही कावरच मांडते माय मागं. हां आता सकाळचं इथे खावा नाही का, तिथं चुलबंद आमंत्रण आहे, तिथे या म्हणते तर तिथं याय ना. हां मग खावा आता सकाळचं. जाऊ दे, चल लवकर, तिकडं पुढं बाय वाट पाहत असं ना आपली, चल लवकर. जाय गं कुठे, ती बॅग घेऊन ये पटकन. वय नको मा तोंड पाहतो बरं. खावा सकाळचं, जमलं तर यावं तिथं, तिथं भाजी पाकून भेटत, आणि नाही ते आता आलं तर आहे ना खावा सकाळचीच भाजी भाकर. चला चला ग वय कुठे पुढं वय.
चहा मायला यांना नुसतं फिरायलाच लागतं, दुसऱ्याचा विचार सुद्धा नाही करीत. चार गोष्टी मलाच ऐकवल्या आणि गेली निघून.
अगं शीतल, आवरला नाही का अजून? हां काय करू राहिली?
काय नाही, सोन्याला कपडे बदलत होते. सोन्याचे कपडे बदलायला तो काय एवढ्यात मळून टाकीतो म्हणून असे लालच पॅन्ट घालीत होते. काय झालं?
हां काय नाही, तू तुझं आवरून घे ना. अगं पाहुणे रावळे चालू झाले, गल्लीतल्या बाया येतील, लवकर आवरून घे ना.
राधा ताई झालं का आवरून? राधा ताईचं आवरावं लागेल ना मला. हां
नाही नाही, राधाचं काय नाही आवरायचं, तिला पार्लरमध्ये पाठवून दिलेलं आहे, तू तुझं आवर फक्त.
म्हणजे राधा ताईला पार्लरला पाठवलं आणि मग मला काय झालं होतं सांगायला? मी नसते गेले का पार्लरला? मी बी केला असता ना मेकअप.
अगं शीतल, आज तिच्यासाठी खास दिवस आहे, त्याच्यामुळे तिला पार्लरला पाठवलं. बाई दोघींना पार्लरला पाठवायला किती खर्च येईल? हां त्याच्यामुळे तू ना घरीच मस्त मेकअप कर, तुला लय भारी मेकअप येतो, घे मेकअप करून आणि लवकर आवरून ये. आणि येईन बाई, तुम्ही इथं कमून बसल्या? अहो ना बाहेर, राधाच्या आई बसलेली ना, दोघी बसा ना, मारा ना गप्पा, तुमचं इथं मन लागू राहिलं का?
नाही नाही नाही, तसं काही नाही येईन बाई, मी इथं बसले सोन्यापाशी, म्हणलं थोड्या वेळ सोन्यापाशी बसावा, जाते ना मी.
नाही नाही, माझं तसं काही नाही, सोन्यापाशी बसा नाही तर तुमच्या लेकीपाशी बसा. मी म्हणलं तिथं एकटी बसलेली आहे राधाची आई, त्याच्यामुळे म्हणलं तसं काही नाही माझं, बसा बसा. बरं बरं. शीतल लवकर आवरून बाहेर ये, बाहेर येऊ राहिले, येते मी.
का हो शीतल, तू सासू अशी का म्हणली? हां लेकीपाशी बसा नाही तर नातापाशी बसा. अगं तिला ना डायरेक्ट नाही बोलता आलं म्हणून ती अशी म्हणली. तू माझ्यापाशी बसली ना मग तिला ते दाखव ना. जाऊ दे, जाय तू बी सोन्याला घेऊन जाईन बस त्या ताईच्या आईपाशी, मी आवरून येते. बरं बरं, तू आवरून घे ना, असा मेकअप कर ना, पार्लरवाली काय मेकअप करीन, असा मेकअप कर. मी सोन्याला घेऊन जाते, नाही तर ते बी तुला आवरून नाही द्यायचा. चल सोन्या. बाई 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 बाई, मी किती वेळची एवढी वेळची उभा आहे बाई, सारं ऊन डोक्यावर घेतलं बाई माझ्या, तरी तुमचा यायचा तपास नाही. अगं मेकअप करीत होत्या का काय करीत होत्या?
अगं काही नाही बाई, या कमलाचे आणि तिच्या नवऱ्याचे चालले होते भांडणं, त्याच्यामुळे उशीर झाला. कमलाचा नवरा म्हणतो मी जेवायला येणार नाही आणि कमला म्हणते मी स्वयंपाक करणार नाही. त्यांची तू तू मई मई चालली बाई, मग त्याच्यामुळे झाला ना उशीर. नाही तर माझं मस्त लवकर आवरलेलं होतं बाई. मग काय तुमचा विचार सगळं उरकल्यावर जायचं होता काय? हां, सगळं उरकल्यावर जायचं का तिथं? ते शांताबाई किती बोला त्याचा विचार केला का नाही तुम्ही? ते जाऊ दे सोडा सगळं, आता जायचं ते कार्यक्रमाला आपल्याला. मला माहिती आहे डोळा जेवणाचा कार्यक्रम लवकरच होतो, पण यमला तुलाही भारी साडी घातली का काष्टा तुला इथे घालता? हां मग काय झालं, काय काष्टा घालायचं एवढं अवघड आहे काय? हां हे बाई तुला एवढा टाइम बी बरा भेटला बाई, ती काष्टा साडी घालायला मरणाच टाइम लागतो म्हणून राहिली का लय अवघड आहे का तुला? बरा टाइम भेटला बाई. जाऊ द्या सगळं सोडा आता, चला पटा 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 चला, ऊन बी लय झालं आणि जरा पाय उचलून चला. ती शांताबाई बोलायला लय उशिरा गेल्यावर नाही का टपकन सगळे जमा झाले असं तिथं. वहिनी काहून बसले हो तुम्ही? हां
कंटाळा आला बाई, उभं राहू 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 पाय दुखायला लागले म्हणून बसले.
हा ना, अजून राधा बी कमून येईना, पार्लरवालीने काय लय उशिरा मेकअप केला काय काय ना बाई, आता बाया बी येतील कमून येईना अजून. त्या पार्लरवालीपेक्षा तुम्ही भारी मेकअप केला असता. आता साऱ्या कवाच्या उभा राहिलो, बाया बी येतील तरी अजून तपास नाही ताईचा, कितका भारी मेकअप करून दिला असता. का गं शांताबाई अजून राधाचा तर तपास नाही येतं बाई, मी तर घरचं अर्धा निम्मं काम सोडून आले. अगं इतका वेळ राहतो कुठं डोळ्याच्या कार्यक्रमाला? हां अगं येत असन ग, येत असन, झाला असन, आजचे दिवस करा ग, सहन करा. माया सुनाचा लई दिवसांनी येते ग, तिला आनंद भेटू राहिला, अशी चिडचिड नका करू ग. ते बघ ग आली कामला ती. चल राधा चल बाई, किती उशीर केला ग राधा? हां किती उशीर झाला कार्यक्रमाला, चल लवकर चल घे बसून. अय कामला बाई, आता बाई इमला बाई, आता आहे ना माझ्या सोनाचं पाळणा हलवा आणि ना गाणं म्हणा मस्त. मग गाणे झाले का मग तुम्हाला एक एक उखाणा घ्यावा लागेल ना, आधी सांगून ठेवी ते परत म्हणताना सांगितलं नाही म्हणून. हां शांताबाई आम्ही गाणं म्हणतो आणि तिला झुला बी झुलवतो, पण उखाणा घ्यायची तयारी तुझ्यापासून होई ना बरं का, आधी सांगून ठेवतो आम्ही बी तुला. बरं बरं जमन जमन मीच घेईन आधी उखाणा. चला करा गाणं सुरू.
आईच्या मनाचा आनंद हा आज फुलतो, पोटातील बाळाचे स्वागत घडते. नव्या नवरीचा आयुष्यात रंग भरतो, डोहाळे जेवण आज साजरे होते. ये रे ये ये लाडक्या बाळा स्वप्नांच्या घरी ये, डोहाळे जेवण रंगले आनंदाच्या क्षणात.
शांताबाई म्हणलं ना आता गाणं. चल आता उखाणाची सुरुवात तुझ्यापासून कर. चल म्हण लवकर, घे उखाणा भाऊजीच्या नावाचा. इथून तिथून प्यारला लसूण, इथून तिथून प्यारला लसूण, देवराम आणि मी चालले डबल सीट बसून. लयच भारी उखाणा घातला ग. हा आधीच तयारी करून ठेवली होती काय? चला आता कमलाबाई तू घे, घे लवकर. महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून, विजयरावांचं नाव घेते तुमचं सर्वांचं मान राखून. बस का?
नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, रवींचं नाव घेते तुमचा काय फायदा.
चल गेमला तू ये नाव, चल तूच राहिली, घे लवकर.
भाजीत भाजी भाजीत आवळा, कृष्ण सावळा आणि लाडक्या बहिणीचे कागदपत्र सुनील रावांनी केले गोळा.
लगेच लाडक्या बहिणीचं जोडलं बाई. हा बाई काय काय नाही. चल राजूला बोलव बघू, पेडा आहे का जिलेबी नेमकं काय आहे नेमकं बघू. बोलव राजूला. राजू चल. अरे एवढा काय विचार करू राहिला काढायला? हं? जे निघान ते निघान, बघू नेमकं काय आहे, पोरगा आहे का पोरगी आहे? अरे बापरे, राजूने तर सारा पेड्याचा बॉक्स उघडून टाकला, म्हणजे पक्का राधाला पोरग होणार आहे. हा राधा तुला पोरग होणार आहे आता. काही पण होऊ द्या बाई, पण चांगलं होऊ द्या. माझी राधा सुखरूप मोकळी होऊ द्या. लेकरू काही बी हो, पोरगी हो पोरग हो, आम्हाला त्याचं काही नाही. माझी राधा सुखरूप झाली पाहिजे, लेकरू सुखरूप राहिलं पाहिजे, एवढा सगळे आशीर्वाद द्या. तर कमला इमला लता सगळे घेऊन जा, उपाशी कोणी जाऊ नका. आणि घरून कोणी आलं नसेल तर त्यांना बी घेऊन जा. हां माझ्या राधाला चांगला आशीर्वाद द्या. तर मित्रांनो झालं माझ्या राधाचे डोहाळे जेवणचा कार्यक्रम. हां का तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. Bye bye.